शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम पठारी भागात वीज कोसळून गेल्या पाच वर्षात चोवीस बळी गेल्याच्या घटना आदिवासी पाड्यात घडल्या आहेत. शहापूर तालुक्यातील खर्डी दहिगाव, बिरवाडी शिरोळ, अजनूप धामणी, वेळूक वाशाळा तसेच टाकीपठार परिसरातील सोगाव कानडी, आपटे खराडे, ढाडरे खरिवली, किनवली या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या सुमारे पंचवीस ते तीस आदिवासी गावपाड्यांना दव दरवर्षी नैसर्गिक आपत्तींना सामोरे जावे लागते. दरवर्षी वीज कोसळून अनेकांचे जीव या भागात जातात. या सर्व घटनेची दखल कर्तव्यदक्ष शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी घेऊन सदर घटना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना कळवून तात्काळ वीजरोधक मनोरे बसवण्याचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनास पाठवून दिला असता आत्ता वीजरोधक मनोरे बसवण्यासाठी एकोणनव्वद लाख रुपये जिल्हा नियोजन समितीतून मंजूर केले असून लवकरच वीजरोधक मनोरे बसवण्याचे काम सुरू होणार आहेत. त्यामुळे वीज कोसळून मृत्यू होण्याच्या दुर्घटनेला आळा बसणार आहे. आत्ता हे सर्व आदिवासी पाडे सुरक्षित होणार आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network. साहेब, शहापूर तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षात वीज पडून चोवीस ते तीस नागरिकांचा जो मृत्यू ओढवला आहे त्या संदर्भात आपण दखल घेऊन आपण वीज मनोरे जे खेडेपाड्यात आपण लावणार आहेत त्या संदर्भात आपण काय सांगाल?
तर तसं पाहायला गेलं तर शहापूर तालुका हा आदिवासी तालुका आहे. मॅक्झिमम लोक या ठिकाणी ग्रामीण भागात वाड्यापाड्यावर राहतात आणि डोंगराळ भाग असल्यामुळे या ठिकाणी वीज पडण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. आज जर आपण यावर्षी जरी पाहिलं तर चार लोकांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू या वीज पडून झालेला आहे. त्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही त्या ठिकाणी वीजरोधक मनोरे बसवण्यासाठी प्रस्ताव पाठवले होते आणि त्या अनुषंगाने आता आपल्या तालुक्यामध्ये वीज रोधक मनोरे हे प्रस्तावाला प्रशासकीय मान्यता भेटलेली आहे आणि लवकरच त्या प्र वीजरोधक मनोऱ्यांचं काम सुरू होऊन लवकरच ते आपल्यासाठी कार्यान्वित होतील अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
News reporter Deepak Chande, Mashal news network.